या प्रकारच्या धार्मिक उन्माद आणि द्वेष या बेसिसवर एखादी निवडणूक लढवलं जाणं, म्हणजे मला आठवतं खुद्द बाळासाहेब ठाकरेंना सहा वर्ष उभं राहायला तर दूरच, ते उभे राहायचेच नाही, पण मतदान करायला सुद्धा निवडणूक आयोगाने बंदी घातलेली.
हं.
एक काहीतरी वाक्य ते बोललेले, मला बिल अडाणी पाठवतो तेच भरायला लागतं, मला एअरपोर्टला गेल्यावर अडाणीचंच एअरपोर्ट आहे, मला सॉल्ट पॅन मुंबईमध्ये हवे आहेत ते अडाणीने ताब्यात घेतलेले आहेत, चौकामध्ये मला फाशी द्या असं कोणतरी म्हणालं होतं, तर यानंतर ब्लॅक मनी दिसला तर, आणि असं करून सत्याऐंशी टक्के पैसे चलनातनं नाहीसे केले होते दोन हजार सोळा साली आठ नोव्हेंबरला आठ वाजता, की कॅश ही ब्लॅक मनी आहे आणि डिजिटल पेमेंट हे खरं.
हं. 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 <chuckles> हं. हं.
आता तर ते सांगतात डिजिटल पेमेंट करताना सावधान म्हणून.
<chuckles> मला असं तुम्हाला थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. काय होईल ते होईल. काय व्हायला पाहिजे?